अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree Swami samarth. तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि सर्व स्वामी भक्त स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असतील अशी मी आशा करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
पाच जुलै दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी
ही दर्श अमावस्या चालू होणार आहे शुक्रवारी पहाटे, म्हणजे शुक्रवारी उत्तर रात्री पाच तारखेला चार वाजून सत्तावन्न मिनिटांनी ही अमावस्या चालू होणार आहे. तर अमावस्येच्या दिवशी तुम्हा तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आपण काय काय विशेष गोष्टी करत असतो. तर जुन्या चपला, कपडे, फुटकी भांडी घरातून आपण काढून टाकतो, जाळे जळमटे काढतो, शुद्ध गोमूत्राने कापूर वगैरे ह्या गोष्टी टाकून आपण फरशी पुसत असतो, गरिबांना दानधर्म करत असतो. त्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन करतो. त्याने काय होतं की माता लक्ष्मीचं आगमन होतं. अमावस्या हा दिवस देखील माता लक्ष्मीसाठी आणि माता लक्ष्मीच्या आगमनासाठी अत्यंत शुभ दिवस मानला जातो. त्या निमित्ताने आपण सर्व स्वामी भक्त हे उंबरठ्याला हळदीचं लेपन करतो, उंबरठ्याची पूजा अर्चा करतो. अमावस्येच्या दिवशी सगळ्यांनी एखाद्या पवित्र नदीमध्ये स्नान करणं हे शुभ मानलं जातं. आणि जर हे आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये शक्य नसेल तर सकाळी आंघोळ करताना आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून आपण स्नान केल्यास अति उत्तम असतं. त्याने काय होतं तर आपल्या घरातील, आपल्या शरीरातील ज्या नकारात्मक गोष्टी असतात, ज्या नकारात्मक शक्ती असतात त्या नाहीशा होतात आणि अर्थातच सकारात्मकता आपल्या जीवनामध्ये येते. तर बघा, अमावस्या हा दिवस pitaranchi seva करण्यासाठी, जे आपले मृत पितर जे असतात त्यांच्यासाठी pitaranchi seva करण्यासाठी अतिउत्तम दिवस असतो. त्या दिवशी जास्तीत जास्त पितरांची सेवा आपल्याकडून घडल्याने पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि ज्या काही adchani आहे, जीवनातील संकट, ज्या काही dosh आहेत, नकारात्मकता जी आहे ती नाहीशी होते आणि आपले पितर आपल्याला शुभाशीर्वाद देतात, आपले जेणेकरून आपली जी कामं असतात ती सन्मार्गाला लागतात. तर बघा, आपण काय पितरांची सेवा करू शकतो त्या दिवशी, म्हणजे अमावस्येच्या दिवशी, कोणत्याही अमावस्येच्या दिवशी तुम्ही ही सेवा करू शकता किंवा जास्तीत जास्त दररोज सेवा जर आपण केली दुपारी बारा वाजता आपल्या आपल्या पितरांच्या प्रीत्यर्थ काय सेवा करायची आहे, ती सेवा आहे पितृस्तोत्राचे आपल्याला पठण करायचे आहे. अगदी चार ते पाच सहा मिनिटं आपल्याला पितृस्तोत्राचे पठण करण्यासाठी लागेल. आता दुपारी बारा वाजता पितरांची ही वेळ असते की तेव्हा जेव्हा पितर आपले असतात ते घास घेण्यासाठी वगैरे येतात, त्यामुळे ही वेळ पितरांची सेवा करण्यासाठी योग्य आहे.
तर ज्यांना दुपारी बारा वाजता शक्य नाही करणं, जॉब वगैरे करतात त्यांच्यासाठी, तर त्यांनी सायंकाळी देखील ही सेवा केली तरी चालणार आहे, पण दुपारी बारा वाजता ही वेळ अगदी योग्य आहे. तर दक्षिण दिशेला आपल्याला तोंड करून पितृस्तोत्रांचे पठण करायचे आहे, कारण पितरांची जी दिशा असते ती दक्षिण दिशा असते, म्हणून आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून पितरांची सेवा करायची आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे तर बघा, पंचमहायज्ञ आपल्याला परमपूज्य माऊलींनी सांगितलेलं आहे की पंचमहायज्ञ जी व्यक्ती करतो त्यांना जीवनातील जे काही पितृसमस्या असतील, ज्या काही adchani असतील, संकट असतील, dosh असतील, त्या सगळ्यातून उत्तम मार्ग मिळतो. आपल्याला ह्या adchani कशामुळे येत असतात? ज्याला आपण म्हणतो की vastudosh आहे, हे आहे, ते आहे, तर आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी नसतो किंवा आपल्याकडून ज्या योग्य आहेत त्या सेवा आपल्या पितरांप्रित्यर्थ पितरांसाठी होत नसतात. मग हे आपल्याला कळेल कशाने? तर आपण जेव्हा पंचमहायज्ञ करतो तेव्हा आपल्याला ह्या गोष्टी हळूहळू आपल्या आयुष्यातून नाहीशा होतात किंवा त्याचे जे काही प्रभाव आहे तो कमी होऊ लागतो. तर पंचमहायज्ञ कसा करावा आणि केव्हा करावा? रोजही केला तरी काहीच हरकत नाही, परंतु अमावास्येच्या दिवशी pitaranchi seva ही उत्तम असते किंवा पंचमहायज्ञ ह्या गोष्टी करणं हे अत्यंत प्रभावशाली असतं. त्यामुळे पंचमहायज्ञ कशा प्रकारे करणार? तर बघा, प्रथम जो आहे तो देवयज्ञ. देवयज्ञ यामध्ये काय करायचं आहे, आपण जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा स्वयंपाक करताना एखाद्या कागदाच्या तुकड्याला किंवा म्हणजे पेपरला तूप लावून आपण ते अग्निदेवतेला अर्पण करायचं आहे. असं थोडंसं हलकंसं बोटभर तूप लावून आपण अग्निदेवतेला ते अर्पण करायचं आहे. हा झाला देवयज्ञ प्रथम. नंतर दुसरं काय आहे, पितृयज्ञ. पितृयज्ञाचा काय अर्थ होतो की पोळीवर आपल्याला थोडासा भात, थोडीशी खीर किंवा थोडासा भात वगैरे जरी किंवा काहीतरी अन्नधान्य हे आपण कावळ्याला, पक्ष्यांना देणं, हे म्हणजे पितृयज्ञ. तुम्ही जर खीर करणं तुम्हाला शक्य असेल, भातामध्ये थोडंसं दूध आणि साखर मिसळून जरी केलं, थोडंसं घासभर खीर बनवली तरी हे पितृयज्ञासाठी योग्य राहील. हा झाला दुसरा यज्ञ. त्यानंतर आहे गाईला पोळी द्यायची आहे किंवा गाईला अन्न, कडधान्य, धान्य काहीतरी द्यायचं. हा झाला ऋषीयज्ञ. गाईची सेवा ही आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अत्यंत शुभ मानली जाते. तर गाईला काही अन्न देणं हे नेहमी नियमित सुद्धा आपण जर गाईला पोळी वगैरे दिली तर हे अतिउत्तम असतं. तर हा ऋषीयज्ञ होतो. गाईला अन्नधान्य देणं किंवा पोळी किंवा जे काही आहे डाळ वगैरे अशा गोष्टी आपण गाईला या दिवशी देऊ शकतो. दान होतं आपल्याकडनं, गाईची पूजा होते. त्यानंतर चौथा जो आहे तो मनुष्ययज्ञ. मनुष्ययज्ञामध्ये काय आपल्याला करायचं आहे, एखाद्या गरज गरजवंत व्यक्तीला म्हणजेच जे कोणी गरीब वगैरे आपल्याला असे कुठे बसलेले दिसतात तर त्यांच्यासाठी आपण एखाद्या वस्तूचं काहीतरी त्यांना ज्या गोष्टीची गरज आहे, जसं आता पावसाळा चालू आहे, छत्री, एखादा रेनकोट किंवा काहीतरी प्लास्टिकची चप्पल वगैरे ह्या लोकांना जर आपण दान केली किंवा काही अन्न धान्य लहान मुलांना काही खाऊ दिला किंवा अशा काही छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत, गरिबांना मदत करणं म्हणजे ज्याला त्या गोष्टीची खरंच गरज आहे अशा व्यक्तीला जेव्हा तुम्ही दान करतात ते येतं मनुष्य यज्ञ. तर हा झाला चौथा यज्ञ. त्यानंतर पाचवा यज्ञ म्हणजे भूतयज्ञ. भूतयज्ञामध्ये आपल्याला काय करायचं आहे, चिमूटभर साखर घ्यायची, म्हणजेच दोन बोटांमध्ये जेवढी मावेल तेवढी चिमूटभर साखर आपल्याला घ्यायची आहे आणि ती मुंग्यांना द्यायची आहे. मुंग्यांना ही साखर आपण कशा प्रकारे देऊ शकतो? आता आपल्याला अशा मुंग्या काही कुठे मिळणार नाही, तर एखाद्या झाडाखाली ओल्या मातीमध्ये वगैरे पिंपळाच्या झाडाखाली कुठे आपल्याला तिथे मुंग्या आढळतात, तर तिथे जाऊन एखाद्या झाडाखाली आपण दोन चिमूटभर साखर, चिमूट चिमूटभर साखर आपण देऊन तिथे अर्पण करू शकतो. म्हणजेच त्या मुंग्या येऊन ती साखर खाऊन जातील. हा झाला भूतयज्ञ. तर अशा प्रकारे जेव्हा आपण पंचमहायज्ञ करतो तर ही सेवा सुद्धा आपल्यासाठी खूप प्रभावशाली असते. आपल्या आयुष्यातील adchani, दुःख, संकट दूर होऊन पतीची किंवा मुलांची pragati होण्यासाठी आपल्या घरामध्ये आपल्या आपल्या जे काही गोष्टी आहेत त्या सुफल होतात, मार्गी लागतात, आपल्या घरामध्ये आपल्या घरातील लोकांची pragati होऊ लागते. तर यासाठी आपल्याला पंचमहायज्ञ करणं हे अमावस्येच्या दिवशी अत्य अत्यंत प्रभावशाली मानलं गेलेलं आहे. आता आपल्याला त्यानंतर हे झालं दिवसभराची सेवा. त्यानंतर आपल्याला सायंकाळी काय करायचं आहे, दिवे लागणीच्या वेळेस आपल्याला सायंकाळी दरवाजामध्ये चौपदरी दिवा लावायचा आहे. हा दिवा जो आहे तो आपल्याला कणकेचा बनवायचा आहे. कणकेचा दिवा हा चौपदरी म्हणजे जसं आपण चार बाजूंनी चिमटीमध्ये हे करून जेव्हा आपण दिवाचे कोन बनवतो ते चार बनले पाहिजे. अशा प्रकारे तिळाच्या तेलाचा लांब वातीचा दिवा लावायचा आहे आपल्याला. आणि दिवा ही कोणत्या दिशेला पाहिजे, तर आपण दरवाजातून जेव्हा बाहेर जातो तेव्हा आपल्या हाताच्या डाव्या बाजूला आणि आतमध्ये येऊ तेव्हा आपल्या हाताच्या तो उजव्या बाजूला असतो. अशा पद्धतीने आपल्याला दिवा लावायचा आहे. त्यानंतर बघा अशाच प्रकारे आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ सुद्धा दिवा लावायचा आहे किंवा पणती वगैरे सुद्धा चालेल. तर का लावायचा पिंपळ वृक्षाजवळ दिवा? तर पिंपळ वृक्षामध्ये हे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि भगवान विष्णूंचं स्थान असतं. भगवान विष्णू तिथे वास करतात, म्हणजेच भगवान विष्णू जिथे असतात तिथे लक्ष्मी देवी देखील साक्षात रूपात असतात असं म्हटलं गेलेलं आहे. जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी सुद्धा असतात. त्यामुळे आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ दिवा लावायचा आहे आणि याने काय होईल तर आपली जी काही आर्थिक अडचण आहे, जे काही दारिद्र्य आहे, ज्या काही आपल्या घरात पैशांच्या बाबतीतील ज्या काही अडचणी असतात की माता लक्ष्मी स्थिर राहत नाही, तर यासाठी हा उपाय हा उत्तम आहे. म्हणजेच काही खूप धनलाभ होणार आहे का, तर नाही. तर आपलं जे काही कर्जाचं जे काही डोंगर असेल तो थोडासा तरी पन्नास टक्के तरी त्याचं प्रमाण कमी होईल, जेणेकरून की डोक्यावरचा भार जो आपण म्हणतो तो खांद्यावर येण्यासाठी ह्या गोष्टी मदत करतात. त्यामुळे ज्यांची श्रद्धा आहे त्यांनी त्यांनी ही सेवा नक्की करून बघा की जेणेकरून आपल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या अडचणी आहेत त्या कमी व्हायला मदत होईल आणि अशा प्रकारे आपल्याकडून पितरांची आणि भगवान विष्णूंची, माता लक्ष्मींची देखील या दिवशी सेवा होईल. अमावस्या हा दिवस जो आपण योग्य नाही किंवा चुकीचा दिवस आहे, शुभ दिवस नाही जे आपण मानतो, तर ही हा दिवस सुद्धा माता लक्ष्मींच्या आगमनाचा दिवस असतो. त्यामुळे ही गोष्ट आपण पहिले मनातून काढून टाकली पाहिजे. आणि या दिवशी फक्त काय आपल्याला नाही करायचंय, एखाद्या शुभ गोष्टीला सुरुवात नाही करायची, म्हणजेच एखाद्या व्रताला वगैरे सुरुवात, संकल्पित सेवेला सुरुवात आपल्याला करायची नाहीये. सेवा अखंड करत असाल ती सेवा चालू राहू द्या, फक्त एखाद्या व्रताचं उद्यापन किंवा संकल्प सोडून व्रताला सुरुवात ही आपल्याला या दिवशी करायची नाहीये, हे लक्षात ठेवा. तर दिलेल्या माहितीतून अर्थातच तुम्हाला काही प्रश्न उरले नसतील अशी मी आशा करते आणि झालेली से सेवा स्वामींचरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर आणि व्हिडिओतून काही योग्य माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आणखी एका नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत, नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना shree Swami samarth.